आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन रेस्टॉरंट स्टाईल व गाड्यावरती जसं चायनीज मिळतं तसं बनवणार आहोत. तीच टेस्ट, तेच पद्धत आणि खायला पण चमचमीत लागतं. चला तर मग बनवायला सुरुवात करूया.
आपण अगदी गाड्यावर व रेस्टॉरंटमध्ये जसं चायनीज असतं तसं आपण बनवणार आहोत तीच टेस्ट. तर त्यासाठी आम्ही एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन लिटर पाणी घेतलेले आहे, एक चमचा तेल घातलेलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये नूडल्सचं पॅकेट घालायचं आहे. आता नूडल्सचं पॅकेट याच्यामध्ये घातलेलं आहे. आता नूडल्स आता काट्याच्या चमच्याने खालीवर खालीवर करून घ्यायचे आहे. सगळीकडे एकसारखे फिरून घ्यायचे आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखे शिजतात नूडल्स. आपल्याला जास्त शिजवायचे नाहीत, फक्त ऐंशी टक्के नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. आता नूडल्स आपले शिजलेले आहेत. आता एका चाळून घ्यायचे आहे. चाळणीवरती सगळे नूडल्स ओतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती थंड पाणी सोडायचं आहे. थंड पाणी घातल्यामुळे आपले नूडल्स एकमेकाला चिटकत नाही, नूडल्स अशा मोकळ्या फडफडीत होतात. आता मी क-, आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे. अर्धा इंच अद्रक बारीक कट करून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि पातीचा कांदा पण कट करून घेतलेला आहे आणि ते सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता उभा चिरलेला कांदा घालायचा आहे, ते पण चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता याच्यामध्ये घालायच्या आहेत भाज्या. आता मी पत्ताकोबी आता याच्यामध्ये घातलेला आहे, उभा कट केलेला आहे, गाजर उभा कट केलेला आहे, शिमला मिरची हे उभा कट करून घेतलेले आहे. ते सगळं मी भाज्या तुम्हाला याच्यामध्ये घालून चांगला चांगला परतून घ्यायचे आहे. साठ साठ टक्के भाज्या तुम्हाला शिजवून घ्यायच्या आहेत. आणि शि जर तुम्हाला टमाटर घालायचं असेल तर सगळ्यात शेवटी थोडंसं टमाटर घाला. मी उभं कट करून टमाटर घातलेलं आहे आणि ते थोडंसं आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं कमी घालायचं आहे. एक चमचा सोया सॉस, एक चमचा विनेगर आणि दोन चमचे चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस असं घालायचं आहे. आणि हे चांगलं भाज्यांमध्ये असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आता तुम्हाला याच्यामध्ये एक चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि त्याच्यानंतर नूडल्स घालायचे आहेत. आता नूडल्स आता काट्याचे दोन चमचे घालायचे घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने सगळीकडून एकसारखे नूडल्स खालीवर खालीवर करायचे, म्हणजे भाज्या सगळ्याकडे एकसारख्या लागतात. डिटेल रेसिपीसाठी माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटनावरती जाऊन क्लिक करा. बघा नूडल्स सगळीकडे कसं दिसायला पण असं अगदी रेडीमेडसारखे दिसतात.
आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल आणि गाड्यावर जसे हक्का नुडल्स म्हणजेच त्याला चायनीज म्हणतात आणि त-, ती टेस्ट आणि तशाच पद्धतीने बनवलेला आहे. आणि चला तर तुम्ही बघून बघ, ब-, बनवून बघा आणि अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे चॅनल चायनीज बघून तर तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. आणि चला तर.